नमस्कार, Guruchya गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारामध्ये गणेश जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करत करत असतो आपण. या अनुषंगानं साताऱ्यातील प्रसिद्ध असलेलं पंचमुखी गणेश मंदिर ट्रस्ट या पदाधिकाऱ्यांशी आपण संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत गणेश जयंतीच्या अनुषंगानं त्यांच्या मंडळाचे आजपर्यंत केलेले उपक्रम. नमस्कार,
नमस्कार, मी राहुल काटकर, सध्या श्री पंचमुखी गणेश मंदिर ट्रस्ट साताराच्या सचिव म्हणून काम करत आहे.
काय सांगाल? हां,
तर एक ग गणेश मंदिराच्या आधी गणपती मं मंडळची स्थापना एकोणीसशे चोपन्न साली झाली, प्रताप मंडळ या नावाने.
बर.
प्रताप मंडळ तेव्हा प्रतापसिंह महाराज अस्तित्वात असताना प्रताप मंडळ या नावाने एकोणीसशे चोपन्न साली सोळा जणांनी मिळून गणच पंचमुखी गणेश मंदिर ट्रस्ट म्हणजे प्रताप मंडळची जी स्थापना केली.
हम्म.
त्यानंतर एकोणीसशे सत्त्याहत्तर साली इथं पूर्वी पाण्याचा हौद होता नगरपालिकेचा, तर तिथं काही आमच्या जुन्या मंडळच्या सभासदांना किंवा कार्यकर्त्यांना कल्पना आली त्यांच्या डोक्यात की बाबा इथं मंदिर बांधूया, गणपतीचं मंदिर बांधूया.
हम्म.
गणपती मंदिराच्या बांधण्याच्या संकल्पनेतनं की एक वेगळं काहीतरी, पूर्वी त्यावेळेला पंचमुखी गण पंचमुखी गणपतीचं एवढं एकच मंदिर साताऱ्यात नाही, अजून संपूर्ण महाराष्ट्रात एकच मंदिर आहे एकमेव.
हम्म. हा, म्हणजे ही खरं तर विशेष बाब आहे.
तर ही कल्पना म्हणजे कर्नाटकला गेलेले असताना म्हणजे त्या
मला खरं ते त्याचकडे यायचंय की संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणलं तरी हरकत नाही की असं पंचमुखी गणपतीचं मंदिर हे वेगळ्या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे.
या
त्याची काय यशोगाथा आहे किंवा त्याची
या आमच्या मंडळचे काही सभासद त्यावेळेला ट्रिपसाठी किंवा फिरायला म्हणून कर्नाटकला गेलेले असताना कर्नाटकात त्यांना पंचमुखी गणपतीची मूर्ती दिसली.
हा हा
त्यातून ही संकल्पना उदयास आली की बाबा पंचमुखी गणपती बसवायचा, पंचमुखी गणपती महाराष्ट्रात कुठेही नाही आहे, तर पंचमुखी गणपती बसवायचा म्हणून.
हा हा
तर त्यानंतर एकोणीसशे सत्त्याहत्तर साली तेवीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याहत्तर साली ही मूर्ती जेव्हा बनवायला दिली होती, ही मूर्ती एक महिना आधी, एक सहा महिने आधी बनवायला दिली होती जोधपूरला, जोधपूरचे हां जयपूर जयपूर राजस्थान तिथून ही मूर्ती बनवून आणलेली आहे.
हा बर.
त्यावेळेला आमचे जुने सभासद होते अशोक काटकर माझे वडील आणि समोरचे रिया कलेक्शनवाले बाबूशेठ मालपाणी हे दोन व्यक्ती ती मूर्ती आणण्यासाठी गेले होते.
हा.
मूर्तीचं काम पूर्ण झालेलं नसताना एक महिनाभर तिथं राहून ते काम पूर्ण करून घेऊन त्यानंतर मग ट्रकमधून ही मूर्ती राजस्थानवरून साताऱ्यात आणली होती. पहिल्यांदा जेव्हा ही मूर्तीची स्थापना करायची होती त्या त्या दिवशी पंचमुखी गणपतीची स्थापना करायची म्हणून हत्तीवरून मिरवणूक काढली होती आणि पाच रंगाचे गुलाल उधळले होते. त्यावेळची म्हणजे ते मिरवणुकीची एक पद्धत, त्यावेळेस फटाक्याची वगैरे एवढी पद्धत नव्हती, म्हणजे आतिषबाजी जास्त नव्हती, आतिषबाजी वगैरे पण केली होती.
हा. हा.
पाच रंगाचे गुलाल उधळले होते आणि अक्कलकोटचे स्वामी गजानन महाराज यांच्या हस्ते या मूर्तीची स्थापना करण्यात आली.
हा. अ, नेमके किती सालातली गोष्ट आहे?
त्यानंतर तेवीस जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर रोजी स्थापना झाली.
बर.
याच माघ शुद्ध चतुर्थी याच दिवशी, म्हणजे गणेश जयंती म्हणतो ना आपण, गणेश जयंती हां प्रतिष्ठापना करण्यात आली.
गणेश जयंतीच्या औचित्याने मूर्तीची प्रतिष्ठापना करा.
आणि त्यानंतर मंडळचे रेग्युलर उपक्रम चालूच होते, पण त्यानंतर मंदिराची स्थापना झाल्यानंतर मंडळने आज तागायत कुठल्याही प्रकारची वर्गणी, सार्वजनिक वर्गणी गोळा न करता मंदिराच्या उत्पन्नातनच भरपूर सार सामाजिक मोठमोठे उपक्रम राबवलेले आहेत की त्यात आपल्याला रेग अगदी सातत्यानं चालवलेल्या उपक्रमांपैकी जर सांगायचं झालं तर दरवर्षी शैक्षणिक साहित्य वाटप असतं विद्यार्थ्यांना, गरजू किंवा गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, त्यानंतर रुग्णांना वैद्यकीय मदत असते, आपत्तीग्रस्तांना समजा एक दोन हजार तीन साली पाटणमध्ये मा पूर आलेला, तर पूरग्रस्त गावांना आम्ही प्रत्यक्षात तिथं जाऊन घरोघरी जाऊन औषधं आणि
हम्म. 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 म्हणजे सामाजिक व्रत तुमच्या उपक्रमातून वेळोवेळी तुम्ही करत असता.
साधारण एक महिन्याचं रेशन अशी पॅकेज केली होती आम्ही, साधारण पाचशे पॅकेट, म्हणजे ती स्वतः जाऊन आम्ही तिथं प्रत्येक घरोघरी जाऊन दिली होती, ट्रक भरून घेऊन गेलो. किंवा चितळी मायणीमध्ये दुष्काळ पडला होता तेव्हा मायणी चितळी माण तालुक्यात
बर. हम्म.
गुरांच्या छावणीला चारा छावणीला पंधरा टन चारा किंवा पेंड असं त्यांची जशी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे त्यांना त्या त्या ही आम्ही पुरवत गेलेलो.
चारा छावणी मदत केली.
आणि त्यानंतर जयंतीचं जर सांगायचं झालं तर गणेश जयंतीच्या नियम निमित्ताने सामाजिक उपक्रम म्हणजे आमचे हे धार्मिक कार्यक्रम तर असतातच दरवर्षीप्रमाणे.
हम्म.
हे बावनपत्री अभिषेक असतो पहिल्या दिवशी, सत्यविनायक पूजा, दुसऱ्या दिवशी गणेश याग असतो, तिसऱ्या दिवशी भव्य मिरवणूक, तिन्ही दिवस प्रसाद वाटप असते, कीर्तन, मिरवणुकी दिवशी कीर्तन, आधी कीर्तन असते जन्मकाळापर्यंत, त्यानंतर जन्मकाळ, त्यानंतर दुपारी प्रसाद वाटप आणि संध्याकाळी पाच नंतर मग मिरवणूक असते, भव्य मिरवणूक असते.
हम्म. बरोबर
आणि गणेश जे गणेश उत्सवाच्या काळात सुद्धा असेच आमचे सामाजिक उपक्रम म्हणजे तसे बाराही महिने चालूच असतात,
बरोबर. म्हणजे आपलं सातत्याने उपक्रम जे आहेत ते चालूच आहेत, म्हणजे उपक्रमशील असं तुमचं मंडळ आहे.
चालूच असतात. मंडळ आहे.
मला सांगा की हे तुमचं मंडळ आणि त्यानंतर ट्रस्ट पर्यंतचा प्रवास आहे, तर यामध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या असतील, काही कार्यकर्ते तुमचे सांभाळताना किंवा ही इतक्या वर्षाची परंपरा अबाधित राखताना तुम्ही कशा पद्धतीनं सगळा कार्यभार सांभाळता?
अबाधित राहण्याचं श्रेय जर सगळं द्यायचं झालं ना तर ते आमच्या आधीची पिढी म्हणजे ज्यांनी हे मंदिर बांधलं किंवा स्थापन केलं तर त्या लोकांनी मात्र म्हणजे ते टिकवलं पण तेवढंच.
हां,
आता सध्या आत्ता अलीकडे एकदा पंधरा वीस वर्षात आमच्या ताब्यात ते आलं, कारण आता हे लोक सगळे वयस्कर झाले, कोणी हयात आहे कोणी हयात नाहीये, ठीक आहे, फक्त ते टिकवण्याचं काम आम्ही आता आमच्या पद्धतीनं करतोय.
खरंय. हम्म. बरोबर.
ते
म्हणजे तुमच्या वटवृक्ष मुळात पायाच इतका भक्कम झाल्यामुळं पुढं तुम्हाला काम करणं सोपं झालं.
ऍक्च्युली त्याचा रोपट्याचा वटवृक्ष करण्याचं काम त्याच पिढीने केलेले आहे आधी. भक्कम झाल्यामुळं हा
तुमच्या मंडळातील अशा वेगळ्या उपक्रमांची तुम्ही नांदी सांगितली की जसं की सामाजिक कार्यामध्ये असेल, दुष्काळ असेल किंवा चारा छावण्याचा प्रसंग असेल किंवा गरजू विद्यार्थ्यांना मदत करणं असेल, मागे इथं बोर्ड दिसतोय त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असं दिसतंय, तर त्याबद्दल काय सांगाल?
रक्तदान शिबिर
तुमचा हा कसा उपक्रम आहे?
हे गेले तीन वर्ष झाले आम्ही रक्तदान शिबिर सुरू केलेलं आहे.
हा,
तर त्यात आम्हाला पण चांगला प्रतिसाद मिळतो रक्तदान शिबिरसाठी. त्यात आमचा एक कार्यकर्ता जास्त करून जास्त इंटरेस्टेड मानण्यापेक्षा कसं स्वतःहून ते मॅनेज करत असतो एकटाच आहे, ईश्वर साळुंखे म्हणून, तर तो जास्त करून यात पुढाकार घेतो.
कोण? बर,
आम्ही सपोर्ट करतो फक्त, पण त्यांनी ही कल्पना आमच्या डोक्यात म्हणजे की रक्तदान शिबिर घेऊया आणि गणेश जयंतीच्या निमित्ताने गेली तीन वर्ष झाली रक्तदान शिबिर आणि त्याला प्रतिसाद पण चांगला मिळतोय.
म्हणजे गणेश गणेश जयंतीच्या निमित्ताने हा गेले तीन वर्ष करताय? नाही, म्हणजे वर्षभरामध्ये तुम्ही गणेश उत्सव जे साजरे करता की विशेषतः तुमच्या मूर्त्यांचं आकर्षण असतं, म्हणजे साताऱ्यातून खूप भाविक पाहायला येत असतात आपल्या मंडळात.
गणेश चतुर्थ पूर्वी साताऱ्यामध्ये एका मंडळाने मुंबईवरून मूर्ती आणली. ती मूर्ती साताऱ्यात तेवढी पहिली मूर्ती होती ती देखण्या सुबक मूर्ती बघितल्यावर आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण पण पुढच्या वर्षी मुंबईत मूर्ती आणायची.
हां, हम्म.
मग आम्ही पुढच्या दुसऱ्या वर्षी आम्ही गेलो मुंबईला, सगळी माहिती घेतली. राजन खातून विजय खातून म्हणून मुंबईतले प्रसिद्ध मूर्तिकार आहेत लालबागचे, त्यांच्याकडे गेलो. त्यांच्याकडे मूर्ती करून सगळ्यांनी आम्ही जाऊन चर्चा करून ठरवली मूर्ती आणि ती मूर्ती त्या वर्षी आम्ही बसवली. आता आपलं मंदिर हे मेन रोडला आहे, मुख्य रस्त्यावर आहे, त्यामुळे भाविकांची जनता सगळी ह्या रोडला बाजारपेठ असल्यामुळे असते.
हो, मुख्य रस्त्यावर.
ती मूर्ती एवढी सुंदर आणि देखणी होती की नाही, ती लोक खास बघायला येत होती. आणि त्याचा प्रचार असा होत होता की पंचमुखीची मूर्ती एवढी छान आहे तर लोकांचा हां तो उत्साह बघितल्यावर मग आम्ही दरवर्षी मुंबईतनं मूर्ती आणायचं ठरवलं.
आवर्जून लोक पाहतात,
दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारची मूर्ती आणायची आम्ही नियोजन केलं. आणि लोकांचा एवढाही झाला आहे की पंचमुखीची मूर्ती म्हणजे फक्त खास बघण्यासाठी जायची, वेगळी सुबक आकर्षक देखणे म्हणून म्हणून ते आम्ही परंपरा आता एक दोन वर्षापर्यंत ठेवली.
सुबक आकर्षक अशी मनोहरी मूर्ती.
आता दोन वर्षापूर्वी आमचे ते मेन मूर्तिकार आहेत राजन खतू, त्यांचं निधन झालं.
हां,
आता ते परंपरा आम्ही मोडून आता आम्ही साताऱ्यातच करतो.
मला एक सांगा की प्रामुख्यानं पंचमुखी गणेश मंदिर हा जो प्रवास आहे, म्हणजे तुम्ही सांगितलं की प्रतिष्ठापना केली, वेगळेपण आहे, तर त्या अनुषंगाने काय सांगाल अजून की भाविकांना तिथं एक आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की वेगळी आख्यायिका असते, अशी काही आख्यायिका आहे का?
आख्यायिका अशी नाही, पण मी आता बघतो गेले वीस पंचवीस वर्ष झालं खूप लोक विचारतात किंवा मला गणपती पावलेला आहे, मला हे करायचं आहे, मला गणपतीला हे द्यायचं आहे. म्हणजे तो लोक भाविकांचं ते श्रद्धास्थान झालं. म्हणजे ज्या भक्तांनी तिथं मा गणपतीला मागणी केली ती त्यांची पूर्ण झालेली आहे. असे बरेच भक्त आहेत.
इथून पुढे
मला ते एक विचारायचं की प्रामुख्यानं सातारचे पालकमंत्री तथा नामदार शंभूराज देसाई हे म्हणजे न चुकता येत असतात,
हा न चुकता त्यांचा मंगळवार चुकत
येतात सातारा
ते त्याबद्दल
नाही, संकष्टी चतुर्थी चुकत नाही.
चतुर्थी
आणि जर इथं नसतील तर ते येत नाहीत, पण सातारचं असले तर शंभर टक्के रात्री नऊ वाजून नाही तर सकाळी पाच वाजता दर्शन घेतल्याशिवाय जात नाही. पालकमंत्री आहेत आपले शिवेंद्र बाबा आहेत महाराज साहेब, त्यांचं पण हे असतं
रेग्युलर
त्यांना. पण शंभूराजे देसाई न चुकता मंगळवार आणि संकष्टी चुकत नाही. त्यांचं खूप जो जोडप्यांना म्हणजे भाविकांना आम्ही पूजेला बसवतो. एक पाच सहा जोडप्यांनी पूजेला बसून दरवर्षी आपले नवीन नवीन लग्न झालेली किंवा एखादा म्हणतो मला पूजेला बसायचं, त्याला आपली पूजा करायची आम्ही संधी देतो.
पण पण
तुमचे पंचमुखी गणपती ट्रस्टच्या म्हणजे गणेश मंडळ ट्रस्ट तुमचं जे स्थापन झालं त्या अनुषंगाने तुम्ही सामाजिक उपक्रम देखील सुरू केलेले आहेत. खरंच तर ज्यावेळेस तुम्ही सांगताय उपक्रम हे निश्चितच भारी आहे. अजून तुम्हाला असं काय वाटतं की आमचं हे ध्येय आहे किंवा हे भविष्यात आम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत? सातारा शहरामध्ये आपलं मुख्य वर्दळीच्या ठिकाणी हे मंदिर आहे, असं वेगळेपण असलेलं मंदिर आहे,
आपला साताऱ्याचा एक महत्त्वाचा विषय म्हणजे कैलास स्मशानभूमी. कुठल्या मंडळाने त्या स्मशानभूमीला पैसे त्यावेळेस दिले नाहीत, त्यावेळेस आपण एक लाख रुपयाची देणगी दिलेली
मग कोणत्या सा ह्याच्यामध्ये?
काय माऊलीचं कैलास स्मशानभूमी
पहिली
बर, हां, सगळ्यात
पहिली देणगी म्हणजे म्हणजे मंडळ कुठल्याही मंडळाने व देवस्थानाने आपलं दिलं नाही, पण आपण एक लाखाची देणगी दिली.
देणगी, पहिले देणगीदार कैलास स्मशानभूमीचे पहिले देणगीदार पंचमुखी गणेश मंदिर.
म्हणजे मुख्यमंत्र्यांनी दिला, कोविडला दिली एक लाख अकरा एकशे अकराची निधी, ती सुद्धा शंभूराजांच्या हस्ते.
मुख्यमंत्री निधीमध्ये आम्ही दिले होते एक लाख अकरा हजार एकशे
त्यावेळेस मला शंभूराजे म्हटले होते की अहो एवढी मोठी रक्कम तुम्ही, जे मला वाटलं होतं एवढी मोठी रक्कम तुम्ही मंडळातर्फे द्याल, पण म्हटलं आम्ही दिली.
म्हणजे ह्यामध्ये खरं तर तुमच्या या परिसरातील, या प्रभागातील नागरिकांचं खूप मोलाचं सहकार्य आहे असं म्हणायला हरकत नाही.
आज तागायत पंचमुखी गणेश मंदिर ट्रस्टच्या कुठल्याही उत्सवाला, गणेश उत्सव असू द्या, गणेश जयंती असू द्या, आज तागायत कधीही कसल्याही प्रकारचं गालबोट लागलेलं नाही.
हम्म.
अडचण तर नाहीच येत, कारण सगळ्यांचाच सपोर्ट म्हणजे सहकार्य पण असते, शासनाचा असतोय, गव्हर्नमेंटचा असतोय, डिपार्टमेंटचा असतोय, सगळ्यांचा सपोर्ट असतो.
नाही, खरंच आहे. आपण तो हां
फक्त काय होतं की काही कारणं पण असतात, काही आता मिरवणूक माध्यम असते, एक साधारण मिरवणूकदार आपण गणेश जयंतीच्या गणेश उत्सवाच्या मिरवणुकी बघतो, तुम्ही पण भरपूर मिरवणुकी बघितल्या असतात, भरपूर मिरवणुकींमध्ये भरपूर प्रकार बघितले असतील, डी जे, वाद्य, ड्रिंक्स, अमुक.
हम्म. हो. हम्म.
आमचं तसलं आज तागायत आमच्या पंचमुखी गणेश मंदिर ट्रस्टच्या एकाही मिरवणुकीला आम्ही कधीही डी जे लावलेला नाही. पारंपरिक वाद्यच असतं आणि मिरवणूक आमची दिवसाच असते, रात्री कधीही मिरवणूक काढत नाही.
हम्म.
त्यामुळे आमच्या मिरवणुकीत फटाके, गुलाल, ड्रिंक्स, नाचणं, गाणं असलं तुम्हाला कधी शांततेत मिरवणूक असते. पारंपरिक वाद्याला घेऊन आम्ही मिरवणूक काढतो. विसर्जन अगदीच करायची वेळ आली तर विसर्जन करतो, अन्यथा कुठल्या मंडळींनी जर मूर्ती मागितली, अगदीच आवडली, आम्ही मूर्ती दान करून टाकतो. पूर्वी आम्हाला ब्रेल लिपीची पुस्तकं म्हणजे जी सहजासहजी अवेलेबल होत नाही, तिथे मिळत नाही, ती मुंबईशिवाय कुठे मिळत नाही, तर त्यांनी ब्रेल लिपीची पुस्तकं आम्हाला पंधरा सेट मागितले होते.
हम्म.
पंधरा सेट म्हणजे संपूर्ण इयत्ते सा पहिली ते सातवी या प्राथमिक जे वर्ग येतात त्या वर्गांसाठी अंध ब्रेल लिपीची पुस्तकं.
हम्म. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुस्तकं देण्याचं काम.
त्यानंतर एक दोन वेळा त्यांनी त्यांच्या शाळेत काही मुलं कलाकार होती, ते अगदी राष्ट्रीय पातळीपर्यंत गेले होते, त्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी काही वाद्य मागितली होती आम्हाला, तबला, पेटी, तानपुरा किंवा जे आपण तंबोरा म्हणतो, वीणा, असे वाद्यांचे सेट आम्ही त्यांना दिलेले आहेत.
हम्म.
पुन्हा
तुम्ही उपक्रमासंदर्भात सांगत होता विवाह सोहळ्याच्या अनुषंगाने, काय त्याची नेमकी माहिती आहे?
सातारमध्ये एक सामुदायिक विवाह सोहळा झाला होता, दोन वेळा झाला होता. पहिल्या वर्षी चॅरिटी कमिशनर म्हणजे सहाय्यक धर्मादाय आयुक्तांनी ते पुढाकार घेऊन तो विवाह सोहळा केला होता शासनाच्या आदेशाप्रमाणे. त्यावेळेस मंडळातर्फे दीड लाखाची भांडी दिली होती आपण त्यावेळेस जोडप्यांना.
हम्म.
का आम्हाला म्हटले ते कपडे द्याय द्याय, हे कपडे वगैरे कसे फाटले जातात नंतर, भांडी कशी कायमस्वरूपी राहतात, म्हणजे आपली आठवण म्हणून भांडी दिली होती.
बरोबर, कायमस्वरूपी राहतात.
परत आता एक दोन वर्षापूर्वी पण परत सामुदायिक विवाह झाला होता, त्यावेळेस सुद्धा आपण पंच्याहत्तर हजार रुपयाची त्या जोडप्यांना भांडी दिली होती. हा एक वेगळा उपक्रम केला होता.
ह्याच्यामध्ये तुम्ही आता हे तुमचं कितवं वर्ष आहे असं तुम्ही सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी?
नाही नाही दोनदाच झाली, त्यामुळे दोन वेळाच दिली त्यामुळे.
ठीक आहे, म्हणजे भविष्यामध्ये जरी झालं तरी तुम्ही त्याच्यामध्ये नक्की.
हो करणार की.
जेवढी मदत करता येईल तेवढी आम्हाला, जेवढी शक्य तेवढं आम्ही करतो.
मुळात कसं आहे की आपण स- सण समारंभ साजरे करत असताना समाजाप्रती असलेली आपली बांधिलकी ही जपण्याचं काम तुमच्या सर्व टीमकडून तुमच्या मंडळाचे पदाधिकारी असतील ते करत आहेत आणि एवढ्या चांगल्या विधायक उपक्रमांमध्ये अ, हिरिरीनं सहभागी घेणारी सर्व मंडळी आहेत.
बांधील. हो हो.
अ, खरं तर अ, मगाचपासून आपण यांच्याशी संवाद साधतोय. अ, गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये अ, गणेश जयंतीच्या अनुषंगानं साताऱ्यातील एक नावाजलेलं श्री पंचमुखी गणेश मंदिर ट्रस्टचे हे सर्व पदाधिकारी आहेत आणि त्यांच्या मंडळाची एकूणच यशोगाथा, त्यांचा प्रवास आपण पाहिला. साताऱ्यातील अत्यंत देखणं असलेली अशी मूर्ती आणि अत्यंत वेगळेपण असलेली, म्हणजे आपण म्हणतो पाच मुखाची असं नाव असलेली पंचमुखी गणेश मंदिर. खरं तर विद्येचं आराध्य दैवत म्हणून गणरायाचं आपण नित्यच स्मरण करत असतो. प्रत्येक अडचणीमध्ये तो आपल्याला तारून नेत असतो. अशाच पद्धतीनं त्यांनी दिलेल्या ज्या चौसष्ट विद्या आहेत त्याचा अवलंब करत असताना समाजाप्रती असलेलं आपलं दायित्व कसं अबाधित ठेवायचं आणि त्याच्यातून समाजाला एक चांगला संदेश कसा द्यायचा, हीच शिकवण किंवा हाच व्रत आज ही मंडळी करत आहेत. मध्येच मोबाईल लावतो आणि या सगळ्या गोष्टी करत असताना यांच्याशी संवाद साधण्याचं आपण काम केलं. याबरोबर आता या मंडळाची दिनचर्येमध्ये जे नित्यनियमानं पूजा करतात त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार. नाव सांगा.
नमस्कार. मी ह्या गणपती मंदिरामध्ये एकोणीसशे त्र्याण्णवपासून तसेच माझे सहकारी बालकृष्ण कवडे हे देखील मंदिर स्थापन झालं ज्या वेळेला त्या स्थापनेपासून त्यांचे प्रथम वडील आणि नंतर स्वतः आत्ता नव्वद सालापासून बाळासाहेब कवडे म्हणून आहेत ते आणि मी हे दोघं ह्या गणपती मंदिरामध्ये पूजा अर्चेचं काम करतो.
नव्वद सालापासून.
आपल्या मंदिरामध्ये प्रामुख्यानं अशी प्रथा आहे की आपल्या गाभारा जो आहे आणि बाहेर जो आहे तो सभामंडप आहे. गाभाऱ्यामध्ये आपण फक्त पुरुष मंडळी जी आहेत त्यांना आपण वार्षिक अभिषेक जे आपले असतात, आपल्याकडं रोज दोन दोन तीन तीन अभिषेक आपल्याकडं होतात. आपली ती प्रथा आहे की आपण वार्षिक अभिषेकसाठी पावती घेतो आणि त्या लोकांना सकाळी साडेसहा वाजता ह्या मंदिरामध्ये बोलवतो. न दमता न थकता हे आज आमचे सहकारी मित्र म्हणजे ब्राह्मण गुरुजी कवडे हे पहाटे पाच वाजल्यापासून तर साडेचार पाच वाजल्यापासून हे ह्या मंदिराची सेवा करतात. आणि त्यानंतर जसं आम्हाला आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही इथे येऊन आमच्या पद्धतीनं आमची जी काही आम्हाला नियमावली ड्युटी दिलेली आहे ड्युटीप्रमाणे आम्ही या ठिकाणी सातत्य ठेवून त्या गणरायाच्या चरणी त्यांची सेवा आज तागायत आम्ही करत आलेलो आहे.
तुम्ही नित्यक्रमानंही देवाची आराधना करता, पूजा करता, तुम्हाला तिथं काय काय जाणवतं नेहमीच?
प्रसन्नता तर आहे. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणेच गणपती हा बुद्धीची देवता तुम्ही सांगितलेली आहे, चौसष्ट कलाची देवता सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही इथं सेवा करायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा माझा तर काही विवाह झालेला नव्हता, परंतु त्या गणपतीच्या कृपेनेच सगळ्या गोष्टी ज्या आपण म्हण मनामध्ये योजतो कुठल्या गोष्टी, जसं मगाशी आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की हा गणपती लोक सांगतात येऊन साक्षात्कार झाला किंवा नवसाला पावला, तर त्याप्रमाणेच माझी पण त्याच्यावर श्रद्धा भरपूर आहे. तर त्याप्रमाणे माझा विवाह पण त्या गणरायाच्या कृपेने झाला असं म्हणतो.
क्या
त्याचप्रमाणे माझा मुलगासुद्धा जो मला झालेला आहे त्याचं नावसुद्धा मी गणपतीचंच म्हणून ओंकार असं नाव त्याचं मी ठेवलेलं आहे.
छान. निश्चितच तुम्ही बोलणार कवडे काका? ठीक आहे. हे होते सर्व पंचमुखी गणेश मंदिर ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, यांच्याशी आपण संवाद साधला. गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये गण गणरायाचा आपण जो गणेश जयंतीचा कार्यक्रम सातारा जिल्ह्यात नव्हे तर सर्वत्रच गणेश भक्त मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करत असतात. वेळोवेळी सातारा शहरातील विशेषतः ज्या दैनंदिन घटना घडामोडी आहेत या गुरुच्या गप्पांमध्ये मांडण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न असतो. या अनुषंगानं आज आमचं मंडळ, आमचे वैशिष्ट्य आणि आमचे उपक्रम हे सांगण्याचंच काम आज सर्व पंचमुखी श्री पंचमुखी गणेश मंदिर ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. त्यांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल आपण टीम गुरुच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार व्यक्त करूया. धन्यवाद.
धन्यवाद.